Audio Jungle.
आज आपल्या विद्यालयात म्हणजेच परमपुज्य गगनगिरी महाराज विद्यालयात एक बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. या बाल मेळाव्यात दोन प्रकारचे उपक्रम होते. पहिला उपक्रम होता की बाजार आणि दुसरा उपक्रम होता पाककृती स्पर्धा. म्हणजेच आपल्या विद्यालयात बाजार भरवण्याचं कारण मुलांना दैनंदिन जीवनात बाजाराचा व्यवहार कसा चालतो हे प्रत्यक्ष कळावे. पैशांची देवाणघेवाण असेल, त्या पैशांचा हिशोब असेल, आपले पैसे सुरक्षित ठेवणे असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा जो अनुभव आहे, कधी कधी आपला मालही विकला जात नाही, याचा सुद्धा अनुभव ह्या बाजारामध्ये विद्यार्थ्यांना मिळाला. आपला माल कसा विकावा, आपल्या मालाची क्वालिटी कशी असावी, आपला माल का विकला जात नाही, याचं सुद्धा अनालिसिस ह्या उपक्रमामध्ये आपण केलं. या बाल आनंद मेळाव्यात अनेक पदाधिकारी, गावातील पालक, विविध संस्थांचे कर्मचारी, पदाधिकारी, पंचक्रोशीतील व्यक्ती ह्या बाजाराला आल्या आणि शालेय परिसरात मुख्य बिल्डिंगच्या समोर हा बाजार विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांच्या घरी जो माल पिकतो शेतकऱ्यांचा, तो या बाजारात त्यांनी आणला होता. अशा प्रकारे सुंदरसा बाजार विद्यार्थ्यांनी इथं सादर केला. त्याच्यातून दैनंदिन व्यवहारात ज्या ज्या गोष्टी हव्यात, जसे गणिती क्रिया असेल, इतर सामाजिक अनुभव असतील, शेतकऱ्यांच्या व्यथा असतील, या सुद्धा विद्यार्थ्यांना इथं कळाल्या आहेत. धन्यवाद.